स्विमिंग पूलचं उद्घाटन होतं, तुम्हाला आठवतंय का बघा.
हम्म.
तर शरद पवार आले होते, अजित कुमार जैन तिथं होते. ते ते सगळं त्यांचा तो पॅराफर्निया सगळं.
हम्म.
कारण मी मुलांना घेऊन पायऱ्यांच्यावर बसले होते स्विमिंग पूल. मामा सगळं सांगितलं, अजित खराडे साहेबांनी सांगितलं की तुम्ही सगळे घेऊन तिथे ये तू.
हम्म. हम्म.
मग आम्ही जाऊन तिथं बसलो. तिथनं मला ओळखलं. आणि पवार साहेब म्हटलं की दर ह्यांना सांगितलं जैनना, तिला बोलून घेऊन ये इकडे माझ्याकडे. विजय, सांगायचं म्हणजे मला तिथं बोलून घेतलं, असे बसले होते. तू पुण्याला चल म्हटले माझ्यावर. नुकतीच क्रीडा प्रबोधिनी सुरू करणार होते, त्याची तू प्रिन्सिपल होतीस का बघ.
हम्म.
अर्जुन अवॉर्डच्या वेळेला सुद्धा माझी एक फाईल माझी रिजेक्ट होऊन आली होती दिल्लीहून.
हम्म.
स्वतः पवार साहेब घेऊन गेले. त्या ह्याच्यावरती माझा खेळ बघायला, ते छत्रपती अवॉर्ड द्यायचं की नाही हे बघायला शरद पवार, बुवा साळवी ही सगळी दिग्गज मंडळी औरंगाबादला आली होती.
हम्म.
कसा क्रायटेरिया असतो बघा, छत्रपती अवॉर्ड द्यायचं म्हणजे त्या काळात द्यायचं म्हणजे तेव्हा ते खेळाडूचं बिहेवियर कसं आहे, कॅरेक्टर कसं आहे, घरची परिस्थिती कशी आहे, तो खेळतो कसा, वागणं कसं आहे, हे सगळ्या क्रायटेरियामधने आम्ही उतरतो.
हम्म. हम्म.
आणि हे बघण्यासाठी, प्रत्यक्ष बघण्यासाठी शरद पवार मॅच बघायला माझी बघ अशी बसली होती. खरंच आहे का? म्हणजे असं होतं त्यावेळेला. त्या ह्याच्यावरती मला छत्रपती अवॉर्ड डिक्लेअर झालं तेव्हा तिथंच त्यांनी डिक्लेअर केलं. हे असे माझ्या आयुष्यातले म्हणजे म्हणजे ही जी मंडळी जी आहेत ना, ह्यांनी मला खूप तारले. त्याच्यातच त्यांनी मला गौरव पुरस्कार, आणि काय पाहिजे आपलं, महाराष्ट्र गौरव पुरस्कार त्यांनी तिथे डिक्लेअर केला.
हम्म.
हे सगळ्या अशा गोष्टीमुळे होत गेलं, करिअर घडली. पण एक म्हणजे खरं की मी बघतो माझे माझे वडील आणि बाबा भोसले आणखी पवार साहेब यांना मी कधीही विसरणार नाही, केव्हाही विसरणार नाही. खरं खूप मदत त्यांनी केलेली मला.